हातकणंगले तालुक्यातील तळंदगे गावच्या ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून अनेक बेकायदेशीर कामं होत आहेत. तसंच हा अधिकारी मनमानी कारभार करत असल्याच्या ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत. त्यामुळं गाव सभेमध्ये ग्रामस्थांनी ग्रामविकास अधिकाऱ्याला घेराव घालत त्याच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. त्यातून झालेल्या वादावादीमुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. हातकणंगले तालुक्यातील तळंदगेची गावसभा नुकतीच पार पडली. गावसभेसाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं जमलेले असताना ग्रामविकास अधिकारी एस एम कांबळे यांनी हजेरी बुकावर सह्या नसल्याचं कारण देत कोरम अभावी गावसभाच रद्द केली. त्यामुळं कोरम पूर्ण असतानाही सभा तहकूब करण्याचं कारण विचारत कांबळे यांना ग्रामस्थांनी चांगलंच धारेवर धरलं. यावेळी झालेल्या वादावादीमुळे वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. ग्रामविकास अधिकारी कांबळे हे अनागोंदी आणि बेकायदेशीर काम करत असल्यानं ग्रामस्थ संतप्त बनले होते. दरम्यान बुधवारी झालेल्या विशेष ग्रामसभेत ग्रामपंचायत आणि औद्योगिक वसाहतीमधील कंपन्यांद्वारे पन्नास टक्के कर वसूल करण्याबाबत विचारविनिमय करणं, रेमंड कॉटन कंपनीकडून सुमारे साडेसात कोटी रुपयांचा कर वसूल करणं, औद्योगिक वसाहतीमधील रेमंड चौकाचा राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक असा नामविस्तार करणं, तंटामुक्ती अध्यक्ष नियुक्त करणं अशा महत्त्वाच्या विषयांवर ठराव करण्यासाठी ही विशेष सभा बोलावण्यात आली होती. सभेला ग्रामस्थांची मोठी गर्दी असतानाही ग्रामविकास अधिकारी एस एम कांबळे यांनी कोरम पूर्ण नसल्याचं कारण देत ते गावसभेतून उठून गेले. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. यावेळी मोठ्या प्रमाणात वादावादी झाल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. दरम्यान ही तहकूब सभा अठरा जूनला घेणार असल्याचं सरपंच संदीप पोळ यांनी सांगितलं.